नमस्कार मित्रांनो, सो आम्ही जात आहोत मार्वेला. मार्वेला आम्ही सगळे जात आहोत. बघा, हे आमची सगळी फॅमिली आहे. अर्धी जण बाईकवर पण गेलेत आणि आम्ही आधी रिक्षा शोधायला जातोय. हे आमचे सगळे फॅमिली. आता ह्या नाक्यावर आम्हाला रिक्षा भेटणार आहे. आम्ही आता इथे रिक्षा शोधतोय. तर आता आपल्याला रिक्षा भेटली आहे आणि आता आपण जात आहोत मार्वेला. हा आहे आमचा रातोडी नाका आणि सो आता आम्ही रातोडीला पोचलोय. हा आमचा रातोडी, ही रातोडीची बिल्डिंग. हा आमचा पेट्रोल पंप आणि आता आम्ही मार्वेच्या साईडला जातोय.
बघू शकता आपल्याला रिक्षा भेटली आहे आणि आपल्यासोबत आहे बघू शकता विनय आहे, वहिनी आहे आणि इथं मनस्वी आहे. बघू शकता हिनेच व्लॉग सुरू केला आहे. आणि बघू शकता आपण जुनी आठवण आपली, माझा लहानपण इथेच गेला आहे बघू शकता. आणि हा ग्रीन विलेज, इथं आम्ही क्रिकेट खेळायला यायचो. आणि हा आकाशवाणी आहे इथं मित्रांनो. आणि इथं आम्ही आंबे आणि चिंच तोडायला यायचो. आणि ही पोलीस चौकी आहे, जुनी पोलीस चौकी आहे खूप. आणि बघू शकता हा मालवणी गाव इथं आलाय बघू शकता. हे आहे मालवणी गाव. हा बघू शकता सर्व चेंज झालं आहे. फक्त 2 बस जाण्या एवढीच जागा होती अगोदर आणि आता बघू शकता 4ची लेन झाले इथं. आणि हा आहे मालवणी चर्च आहे इथं, खूप जुना चर्च आहे इथं. आणि ग्राउंड खेळायला आम्ही इथं पण क्रिकेट खेळायला यायचो. आणि बघू शकता आता खूप थंडी आहे. आणि बरेचसे आपले मित्र आहेत ते गेलेत, अर्धे जण बाईक वरती गेलेत आणि अजून एक पाठी एक रिक्षा आहे. आणि थंडी पण खूप आहे. आणि बघू शकता हा रुद्र पण आहे, रुद्र गेलाय बाईक वरती गेलाय रुद्र. तर चला आपण भेटूया आता डायरेक्ट, आता मारवेलाच आपण भेटूया. फायनली मित्रांनो बघू शकता आपण घरातून निघालो आणि ऑलमोस्ट 50चा बिल झालाय आपला. आणि मारवेला आपण पोहोचलो आहोत फायनली. आणि किती किलोमीटर झालाय? 2 किलो, 2.5 किलोमीटर. फक्त हा आहे मारवे. आणि हा इधर ही रोक दो, साइड में लगा दो.
दिसत नाही कुठे गेली.
ओके, आपण उतरलो आहोत आता आणि मी नाही पैसे देत आहे, बघू शकता. तर असा हा इकडचा व्ह्यू आहे मार्वेचा, बघू शकता. हे आता सध्या आत्ता आत्ताच आहे रस्त्याचं काम झालं आहे. आता याच्या अगोदर इथे पूर्ण माणसं बसायची, वालू होती पूर्ण इथं. आणि झालं असेल 1-2 वर्ष झाले असेल हा रस्ता चालू झाला, कारण की हा रस्ता पूर्ण बोटवरती जाते. इकडून पुढे मनोरी आहे, मनोरीला जाण्याचा वाट आहे, त्यासाठी रस्ता पूर्ण तिथून जाते. आणि आता आपल्याला एक टास्क आहे की आपले जे फॅमिली मेंबर आहेत त्यांना शोधण्याची आता टास्क. आता ते कुठल्या साईडला गेलेत तर त्यांना आता एकदा फोन करायला लागेल आपल्याला आणि फोन करून आपण आता भेटूया त्यांना. हे की म्हणू.
तर आता आपल्या अर्ध्या मित्रांना शोधूया कुठे आहेत ते. ते आता सध्या इथं उभे असतील, जाऊन बघूया. इथेच कुठेतरी असतील ती लोक, बघूया. हा, हे बघा, हे आपल्या पहिले मेंबर भेटलेत.
पहिले मेंबर भेटल्यास, फॅमिली मेंबर.
ही आहे तृप्ती आत्या आणि हे मामा आहेत आणि ही सौम्या आहे आणि हा आपला रुद्र आहे आणि ते हा मारवे. अजून माणसं येत आहेत. बाकी आहे. बघू शकता आपली अर्धी फॅमिली आली आहे. ही आहे तनू आत्या आणि ही आत्या आहे, ही ढबो आहे आणि हे सौम्याचे पप्पा आहेत आणि पप्पा यायचे बाकी आहेत, ते येत असतील. तर बघू शकतात हे पप्पा आले आहेत. हे बघा, ही आमची गाडी आहे आणि गाडीत पप्पाच्या अनन्या आहे, डॉनी अण्णा आणि माझे पप्पा आहेत आणि हे लोक गाडीवर आलेत काहीतरी घेऊन. तर आम्ही आता ब्रिजवर जातोय. इथे नवीनच ब्रिज बनलाय, आता आताच बनलाय. आणि आता पहिला हा मार्वे असा बीच म्हणजे रेती आणि समुद्रच होता आणि आता आता सध्या हा ब्रिज बनलाय आणि इथे आता आम्ही ब्रिजवर जातोय. आणि बघू शकता मम्मी गाडी चालवते. मम्मी आता गाडी चालवते, बघू शकता. मम्मीला गाडीच चालू नाही करायला येत होता, आता ती जाते. हो चालवला. <laughs> आता ही मम्मी गेली, ठोकल बिकल कोणाला. <laughs> आता इथे सगळं रिएक्शन बघण्यासारखा होता या लोकांचा, असं दिसत होते. <laughs> सगळ्यांना सोडून गेली मम्मी, पप्पा पण गेलेत आणि मामा पण गेलेत.
तर आता आम्ही ब्रिजवर पोचलोय, बघू शकता. आणि ही बघा मम्मी पण पोचली आहे. मम्मी तर आधीच पोचली असेल, बघूया आता. तर बघू शकता हे आहे मार्वे बीच आणि इथे पूर्ण बीच आहे. <laughs> आणि ह्या साईडला असं ब्रिज आता सध्या बनवलंय, आधी ब्रिज नव्हता. आणि तिथे एक बोट आहे, ती मनोरीला नेते आणि इथं बोट येते जी आता. आणि इथे हे लोक सगळी बसले आणि अर्धी मंडळी आपली त्या साईडला आहे आणि ही आत्या आहे, हे मामा आहेत, हे दोघ जण, अर्धी मंडळी तिथं आहे. तर बघू शकतात इथं ही बोट येते आणि हे सगळे असे कोळी बांधव आहेत, ते ह्या साईडला आपल्या इथे काम करायला येतात आणि आता त्या साईडला त्यांच्या घरी जात आहेत. आणि ही इथं बोट येते. तर बघू शकता बोट आली आहे आणि इथे पप्पा उभे आहेत आणि डॉनी अण्णा आहे आणि इथं बोट आली आहे, बघू शकता. ही आहे मार्वेची बोट आणि हे सगळे कोळी लोक आहेत जे इथे काम करायला येतात आणि ते आता जात आहेत त्यांच्या घरी. बघू शकता इथे किती भीड आहे. हे सगळे कोळी लोक आहेत आणि बाईक पण जाते. आणि बघू शकता हे सगळे गेले आहेत आणि आता ही बोट जाईल मनोरीच्या साईडला. ते बघा इथे स्टेशन आहे, इथे स्टेशन आहे आणि इथं ही बोट आहे, हे बघा.
पुढे पुढे
आणि इथे हा पुरा पाणी आहे आणि इथे बीच आहे, बघू शकता.
आता तिकडे जाईल.
आणि आता बोट निघणार आहे आणि इथे अण्णा आणि रुद्र बसला आहे. हे बघा,
तुम्ही बघू शकता बोटी इथं बस, इथे बस, बस इथं बाजूला माझ्या.
घाण आहे ना.
आणि बघू शकता बोट सुटली आहे इथून. आणि बघू शकता पर पर्सन इथे 15 रुपये म्हणजे तिकीटची प्राईज आहे. जाण्याची 15, येण्याची 15, म्हणजे एक माणसाचे झाले 30 रुपये. आणि व्हिकल तुम्ही घेत असाल तर व्हिकलचे 10 रुपये, जाण्याचे 10, येण्याचे 10, 20 रुपये अशी ही कॉस्ट आहे यांची. आणि बघू शकता ही बाईक अशी जाते.
आणि हा मार्वे बीच आहे पूर्ण. आणि हेड आर इथं नेव्हीचा हेडक्वार्टर आहे इथं इकडे, पण त्या साईडला आपण कॅमेरा नाही दाखवणार आहोत. आणि बघू शकता सर्व माणसं इथं मार्वेला आले चिल करायला. आणि इथं बघू शकता सर्व उभे आहेत इथं आपले फॅमिली मंडळ आणि तिथं महिला मंडळ आहेत तिकडं. हा, आता बघू शकता बोट आता सुटणार आहे. आणि हा इथं रुद्र आलाय, बघू शकता रुद्र, हा बघू शकता रुद्र आला इथं. आणि मनू पण आला इथं, बघू शकता. ही मगासून कॅमेरा शूट, आपला कॅमेरा शूटर आहे हा. <laughs> आपण कुठे कधी पण कुठे फिरायला जातो तर कॅमेरा शूटर आपल्यासोबत असतोच नेहमी आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये पण असते आपल्या. आणि चला जाऊया जरा पुढे आपण. हे जास्त पुढे जाऊ नको रे रुद्र, पडशील पडशील पडशील, पुढे नको जाऊ.
पाणी आता एकदम घाण झालंय.
हा, भरती भरती उतरते ती.
हा,
बघू शकता पाण्याचा, आम्ही आलो तेव्हा इथं होता आणि आता सध्या पुढे पोचलाय, भरती कमी होते.
आणि पावसाळ्यात तर पूर्ण इथपर्यंत पाणी येतो, कारण आम्ही
भरती भरती जेव्हा वाढते ना तर पाणीचा लेवल इथपर्यंत येतो, बघू शकता. हा इथं हा पॉइंट आहे आणि जे पावसाच्या सीझनला ते तिथपर्यंत जातो पाणी, ते वरपर्यंत, ते तिकडे तिकडे तिथपर्यंत असतो पाणी.
एकदा चप्पल काढ, थंड थंड वाटत.
हा, वालू, हा थंडीचा टाइम.
हा,
हो हो, थंड थंड गार गार वाटतं एकदम.
थंड. बापरे, मजा येते.
कसं आहे सौम्या, कसं वाटतंय?
बापरे,
गार गार. हा रुद्र, तुला कसं वाटतंय?
आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय. <laughs>
मला लागले भूक, भूक लागले.
काय लागले तुला? हे जेवली आता तरी भूक लागली.
मला तर नाही लागत.
तर आता इथं ही बोट निघते आता आणि आता ती मनोरीला जाईल, कारण इथं सगळी कोली माणसं आहेत, ते इथं मच्छ्या विकायला येतात आणि आहेत कामासाठी पण येतात खूप जण. आणि बघू शकता गेली आहे.
बघू शकता बोट सुटली आहे इथून आता.
हा,
आता ती जाईल तिकडे, मनोरी पॉइंट आहे तिचा, तिथं जाईल. आणि ही बोट
रात्री 12:30 वाजेपर्यंत.
रात्रीचे 12:30 पर्यंत असते. आणि काय यांचा कार्यक्रम या कुठला फंक्शन असला तर ही बोट 1 वाजेपर्यंत असते. पण ही लास्ट टाइम आहे हिचा 12 12:30 लास्ट टाइम पॉइंट.
आता बोट गेली आहे, आपण आता तिथे जाऊन टाइमपास करू आता. आणि चला आपण तिथे जाऊन आता जरा बसूया, आराम करूया, मग निघूया थोड्या मिनिटांनी.
आमचा अजून एक मेंबर आला आहे, बघू शकता, हा तुषार अण्णा आहे. तर आता आम्ही निघतोय घरी जायला. बघू शकता हे आमचे सगळे मंडळी.
मजा आली.
तर ही लोक सगळी निघालेत आणि ही पप्पाची गाडी, ही हे मामांची गाडी, ही सोम्याच्या पप्पाची गाडी आणि ही तुषार अण्णाची आहे. आणि आता इथं सगळी निघालेत घरी जायला. आणि आम्ही खूप खेळलो पण तुम्हाला दाखवू नाही शकली कारण कालोख होता. आणि आता हे लोक सगळे निघाले. तर आता ही लोक रिक्षाने येत आहेत आणि मी स्कूटीवर आहे. पप्पा इथं स्कूटी चालवत आहेत. आणि इथं आता आम्ही निघालोय घरी जायला. हे लोक सगळी स्कूटीवर I mean रिक्षावर ना येतात. आणि नाही हाय जागा. ही अण्णाची गाडी रिक्षा आहे, त्यांना पण रिक्षा भेटली आणि आम्ही गाडीने जातोय. हे लोक सगळी, हे बघा, ही एक आमची गाडी आहे, ही एक आमची गाडी आहे आणि ही एक आहे.
दोन.
आणि इथं पुढं एक रिक्षा जाते आणि आम्ही सगळी जण आहोत, बघू शकता. आणि हा आहे मार्वेचा रोड आणि इथून आम्ही जातोय.
रातोडीला आईस्क्रीम खातो.
हा, आणि बघू शकता ही आहे मार्वे आणि आमची गँग.
आमची गँग.
आणि आम्ही सगळी जात आहोत आता घरी. जर वाटलंच तर आम्ही रातोडीला पण थांबू, बघूया.
हे बघा शेंगुडी. आईस्क्रीम खायला थांबणार गाईस.
हा बघू शकता. आणि इथून मेन एंट्री होते मार्वेची आणि इथे अक्साकडे जातो हा रोड. आणि बघू शकता हा रोड अक्साकडे जातो आणि हा पाठी जो रस्ता गेला तो मार्वेला जातो. आम्ही अक्साला ह्या कारण नाही गेलो कारण अक्सा खूप लांब आहे आणि हा आम्हाला यायला पण लेट होईल.
आणि यायला पण लेट होईल. जाय जायपर्यंत 12 वाजतील.
आणि बघू शकता थंडी पण खूप आहे आणि हे सगळी पुढं गेलेत आणि आम्ही सगळ्यात लास्ट आहोत. हे चार गाड्या दिसतात ना, हे आमच्याच गाड्या आहेत, बघू शकता.
असं वाटतंय आम्ही गावाला जातोय.
तर ही आहे अण्णाची रिक्षा, बघू शकता.
आणि
ती लोक रिक्षात आहेत, बघू शकता. आणि आम्ही चौपल सीट आहोत. पुढे रुद्र आहे, इथे पप्पा आहेत, मध्ये अनन्या. हे बघा,
मला
मला आणि आम्ही अशी चौघ जण जात आहोत. पप्पा अशी चालवा. इकडचे कुत्रे खूप डेंजर आहेत बाकी, कारण कुत्रे लोक आहेत ना, म्हणजे लगेच चावायला येतात, म्हणून भीती वाटते.
मला नाही वाटत.
भीती तर ऑब्विसली वाटणार. आणि तुम्हाला माहित आहे, इथे ना शूट पण होतं, इथे शूट पण होतं आपलं, ऍक्ट्रेस लोक येऊन इथे शूट वगैरे पण होतं आपल्या इथे मार्वेला, कारण की इथे असं स्टेडियम वगैरे असू शकतो, म्हणून इथे ऍक्ट्रेस लोक येतात आणि सगळं होतं. आणि बघू शकता, हे आहे मालवणी चर्च आणि इथे ग्रीन विलेज आहे.
हे बघा रिक्षा बघू शकता गाईस.
आणि ही आहे आपली राठोडीची बिल्डिंग, सगळ्यात मोठी बिल्डिंग आहे. आणि त्याच्या पाठी आहे ती जुनी बिल्डिंग आहे, पण नवीन आहे. आणि हा आपला आहे पेट्रोल पंप. आणि ही आता नवीन बनली बिल्डिंग, आधी नव्हती, ही आता नवीन आहे. आणि ही जी पाठीमागं आहे ना, ती जुनीच बिल्डिंग आहे, पण ही सगळ्यात फेमस बिल्डिंग आहे.
रातोडीला थांबतात.
आणि ही आहे आपली राठोडी. आणि आता आम्ही आतमध्ये एंटर करतोय, बघू शकता.
आईस्क्रीम.
आणि आता आम्ही आतमध्ये एंटर झालेलो आहोत रातोळीच्या. इथून आता आम्हाला 2-3 मिनिटं लागतील पोचायला. आणि ही आहे त्या मतलब म्हणजे ही आहे अण्णाची रिक्षा, बघू शकता. अण्णाचा हात पण दिसला असेल तुम्हाला. आणि इथून म्हणजे थोडं पाठून आम्हाला रिक्षा भेटली होती. तर मंडळी, आपल्याला इथून रिक्षा भेटली होती येताना, आणि मी येताना रिक्षाने नाही आली, मी पप्पाच्या गाडीने आली, कारण एक गाडी एक्स्ट्रा आली ना आमच्या इथे म्हणून. आणि हे सगळी आपलीच मंडळी आहेत. आता ही लोक चालत जातील आणि आम्ही गाडीने जाऊ. आणि ते बघू शकता, हीच रिक्षा आहे.
आत्या पण उतरली आहे.
आणि हे बघा, इथे माणसं आहेत. तर मंडळी, आपण घरी पोचलो आहोत, म्हणजे रस्त्यालाच आहोत. आता आपण 2-3 मिनिटांनी पोचू. आणि बघू शकता, त्यांची रिक्षा पाठीच थांबवली आहे. तर आता आपण आपल्या नाक्यावर पोचलो आहोत. हे बघा, हा एक तुषारांना आहे आणि इथं हे लोक सगळे पोचलेत, आम्ही पण पोचलोय. तर बघू शकता, हे लोक आले आहेत. आत्या आहे, तनू आत्या आहे आणि सौम्य आहेत. बाकीची माहित नाही कुठे आहेत, येत असतील.
तर आता आपल्या इथं बघा सगळी फॅमिली मेंबर आले आहेत. हे बघा तनु.
बघू शकता आपला मलाडचं घर आहे आणि आपण आता व्हिडिओचा एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की एकदा सबस्क्राईब करा.
लाईक करा.
भेटू पुन्हा अशा एक व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
आम्ही दिसतोय की नाही?
दिसतंय ना तुम्ही बघा.